विश्रांती घ्यायची आहे.
माझा खाली
हे बघा, गोळ्या खाऊन तुम्ही जर
वेळेवर मला औषध द्या, जरा माझी सेवा करा थोडीशी.
झोप.
गोळ्या खाऊन तुम्ही जर उठलात तर पुन्हा विश्रांती घ्या.
कोणावर उडायचं आहे?
काय झाले?
आज आईचा नालायक तुझ्या.
अरे कसं आडवं बोलता, आम्ही सुखात आहोत.
आज उठल्यावर म्हण की का उठल्यावर
नव बरं झोपा.
बरं आम्ही आराम करतो आहे.
झोपा.
हे बघ, ही येणारी वेळ वैरी आहे.
बरोबर आहे.
आपण दोघांनी डोळ्यात तेल घालून पहारा करणं गरजेचं आहे.
मी तुला एक सांगतो, दोघांनी जर जागात बसलं तर दोघाला बी झोप येणार.
हा सांग. नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
तो हरामखोर काय बोलून गेला माहित आहे ना, तीन दिवसाच्या आत तुला यम सदनाची वाट दाखवीन म्हणून.
हा, आणि ती बोललेलं खरं केल्याशिवाय राहणार नाही.
आणि निम्मा पारा तुझा झाला पाहिजे, निम्मा माझा झाला पाहिजे.
मग रात वाटून घेऊया का?
ओके.
हे बघ, असं करूया. आता किती वाजले ते आहे बघ, आता दोन धर.
हम्म बघ ना, दीड वाजले.
हा, दीड वाजले ते, पण दोन धरून चाल.
हा
बर, दीड वाजल्यापासून अडीच वाजेपर्यंत मी झोप.
झोप झोप, काय झालं असतंय.
बघ तुला पटतंय का बघ, रात मी वाटून घेऊया.
हा हा झोप झोप.
अडीच वाजता उठलो, मला पाणी वगैरे गरम करून दे.
हा
पाणी हे गरम करून देशील का?
अडीच वाजल्यापासून उठल्या.
हा हा, उठल्यावर अडीच वाजता उठलो, अडीच वाजल्यापासून साडेचार वाजेपर्यंत मी कलंडतो.
हम्म कलन तू अजून उठतोस
पुन्हा हा साडेचारला उठल्यावर ना काय तर नाश्त्याला काय करतोस?
काय नाश्त्याला तुला काय आलाय तुझ्या. मी तुझी बायको आहे वीर, मला झोपल्यावर अजून उठतो कलंडतो, हा नाश्ता दे हरामखोर. झोप नाही बेटा झोप.
सगळी रात मलाच झाली का काय रे? बरं मी झोपतो, पण
आम्ही असल्यावर पाखरू सुद्धा फिरू देत नाही.
रात्र वैरेचे आहे, जागा राहा.
झोप झोप
हा झोपू का मी?
झोप. इकडे पाय इकडे झोप, इकडे इकडे
मला तिकडे झोपतो झोपवतो तो रे.
झोप झोप की इकडे पाय इकडे काय.
हा
हा त्याची काळजी करू नको, मी तुला उठवतोय. झोप.
जुन्या माणसाची म्हण आहे, जुन्या माणसाची म्हण आहे, एकटं झोपताना पालथं झोपावं म्हणजे झोप लागते.
तुझ्या आईचा ना आलाय पालथं कशा झोपतोयस, सरळ झोप झोप. झोपला हे ज्या अगोदर मला झोप आली या. पण हे अवलाद कावा झोपतोय तिचीच वाट बघतोय. हे झोपलंय तर आपण बी झोपा म्हणजे.
शांत झोपलाय. पटकन काम करायचं पट.
बायकोला सांगितलं होतं कालवणात खरडा टाकू नको म्हणून, आणि नेमकाच त्या जागेला खरडा अडकला या. बघ बघ झाली या. कुठंतरी आवला झोपल्या तर जवळच कुठं तर संडास करावा म्हणजे झाला. बहुतेक काळा दगड दिसतो या, त्या दगडालाच हागाव म्हणजे झाला. आयला हागलो पण ढोंगान धुवायला पाणी कुठं आहे? आता काय करतो, पाणी नाही काय नाही, त्याला ढोंगान पुसतो. आणि गालावरची खळी तुझ्या लावी येईल मला, आणि गालावरची खळी तुझ्या लावी येईल मला, काय सांगू तुला एक धोका दे मोका दे धोका दे, एक मोका दे धोका दे मोका दे. झोपा.
घाण अंगाला पुसले. पाहतो तुझ्याकडे, पाहतो काय करतोयस ते.
आयला मोतान पोट फुगले, झोपत सपाटले, घाण पडले आयला. आयला ह्या अवलाद लागल्या घोरायला आणि ह्या अवलादीन माकून कोण तरी माझी कंबर तोडल्यावर लघवी करून पाठदेशी येऊन झोपा म्हणजे झालं.
काय दांडगी आपदा झाली. कोण आलाय रे? मी पाहिलाय रे. अरे का लपतू रे? दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून हा गाय बसला ग बाई बसला. झोप.
अंगावरती लघवी केली. करा शेवटची लघवी, तुमचं संडास आहे. पहिला या हरामखोराला वरती पाठवतो आणि मग त्याचा नंबर घेतो. जातोयस कुठं रे? पळून गेला. हा माझ्या हातून वाचूच शकत नाही. तू मरतोयस ना? दोघंही पळून गेले. ते माझ्या हातचे कुत्रे आहेत, त्यांना कसं चुप करायचं हे माझ्या हातात आहे. पण याचा काटा मी आज काढणार.
काय करू बाई? अहो दरबारमधनं कुणीच आले नाही. महाराज तर आजारी आहेत. मी हवालदारासनी सांगितलेलं होतं, अरे त्यासनी काही कमी जास्त झालं तर मला कळवा, पण कुणीच आले नाही. कुठे गेलेत काय माहिती, आपण जाऊन बघावं. अरे अहो दिवस वरती किती आलेला आहे आणि तुम्ही अजून झोपलात. उठा ना महाराज. अहो किती झोपायचं असतं? उठा म्हणते ना. महाराज असं कसं झालं?
हे अवलाद, हे जोडवाल या लगा साहेब, लगा महाराजांचा खून झाला.
तुला निजून जा करा म्हणतो.
याचा नालायक निजून माणूस जागा राहते का लेका?
हा
तरी एक डोळा उघडा ठेवला होता, मग एक झोपला होता आणि एक जागा होता.
हे तुझ्या आईचा ना आला तुझ्या एक डोळा उघडा नाही एकदा.
काय झालं? तर आता एक काम करूया, हा आता मुलांना तेवढं बोलूया.
मुलांनी बोलो. हा हा वसंत बोला बोल.
हो युवराज महाराजांनी मनोरमत आहे. वसंत महाराज, वेणुताई कुठे गेले? चला या लवकर.
अरे पण झालं तरी काय?
जा जाओ जाओ.
तुम्ही आता जाता दरबार मध्ये चला.
अरे
तुमच्या तुमच्या वडिलाचा खून कोणी केला?
काय होय तर,
हो तुमच्या, होय आम्ही काय लबाड बोलतो बे?
बाबासाहेबाचं खून.
खून कोणी केला?
होय तर, चला
जा जा जा.
बाबा.
जीवले ग माझा सखा ग मला सोडून, माझा सखा ग मला सोडून गेला. काही मी करू कोणाला बोलू, काही मी करू कोणाला बोलू, जीवले ग माझा सखा ग मला सोडून गेला. जीवले ग माझा सखा ग मला सोडून गेला.
मुलांची माया वाहले रडू लागले बाप बाबून.
बाबा काय करू आता बाबा?
पहारेकरी, पहारेकरी,
कोणत्या हरामखोराने केला काय माहित आहे.
तात्या साहेबांना ताबडतोब बोलवून घ्या.
हो हो बरं, जा जा, तुम्ही दुःख करू नका. हो तात्यासाहेब, हो तात्यासाहेब, हो कुलसिंग महाराज,
काय काय
अहो तुम्ही दरबारमध्ये निवांत आहे, तुम्हाला काय माहिती पडली का नाही?
अरे काय असणार आहे राज दरबार सगळं काय शिल्लक असतं. काय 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 करणार आहे?
अय महाराजांचा खून कोणी केला?
राजांचा खून कोणी केला?
हा,
कोणी केला?
आणि तो कोणी केला आम्हाला जर माहित असता तर त्याच्या आईला उस्मान लावला असता ना नाही.
हा
तो आम्हाला गावा पाहिजे होता, त्याच्या आईला गाढव लावला होता, धावा पाहिजे होता.
ए हे काय घरात नाही तुम्ही? इथं काय घडलंय आणि कशाची वेळ देतोयस तू?
मग पण महाराजांचा खून गावा दहा महाराज दहाचा पालन करता मरू नये. आज आज महाराज मेले, आमच्या बायका मला तर काय होणार?
कुठं आहे कुठं आहे तुम्हाला?
जावा.
चल
किती काळजीने रडतो याच्या आईला गाढव लावला याच्या, बघितले का
नासक्या डोळ्यातनं कुसकं पाणी पाडायला लागलाय.
किती काळजीने रडायला लागलाय. तुला म्हणलो त्याला का हा एक एक वर पाहिला कोण दोघं बी झोपले जख मारायला.
हा आल्या का कशाचा पारा करतोय आज? या अवलाद असले आहे म्हणून आपल्याला काय माहित आहे.
बरं असं तिकडे
जाऊ दे, काय ना आपल्याला.
दादा माझा आधार गेला की रे.
तुझ्या आईला गाढव लावला तुझ्या.
ए पोरा, ए ए पोरा, माझा भाऊ मेलाय दादा, ए दादा.
बाबा आता कधी येणार नाही ते का?
नाही ताई, ताई, आज आपण आपल्या बापाच्या पायाला पोरक.
ए पोरानू, ए अरे जाऊ द्या की आता काय होणारी गोष्टी माझ्या.
आई, आई, काय ग, काय झालं गे? आपल्याला पोरकी करून गेले. आई, मला वाटत नव्हतं असं, पण त्या देवालाच बघवलं नाही का काय काय माहित नाही.
दादा, ए बघा आता जास्त रडत बसू नका. प्रेताची विल्हेवाट लावा. प्रेताच्या आपल्या प्रेताची विल्हेवाट लावायच्या अगोदर माझ्या भावाचा दर्शन घ्या. घ्या दर्शन. परत नाही दर्शन घ्या दर्शन. मला बी लय वाईट वाटतंय की.
पण तात्या साहेब, आज या दुःखीमय वातावरणात माझ्या बापाच्या प्रेतासमोर माझी एक प्रतिज्ञा आहे. ती प्रतिज्ञा आहे एवढीच की ज्या नीच नराधमानं माझ्या जन्मदात्या बापाला घात केलाय त्या नराधमाच्या रक्ताचा टिळा ज्यावेळी या सिंहासनाला लावेन त्याच वेळी युवराज हे नाव या जगाला सांगेन. त्याच वेळी युवराज हे नाव या जगाला सांगेन.
ए पोरा, ए अरे तू आज्ञा नाहीस, तुला काही कळत नाही. तू दर्शन घे बापाचं शेवटचं. मला बी लय वाईट वाटतंय की रे, काय करू?
तुझ्या आईला गाढव लावला तुझ्या. बघितलं बघ कसा ओरडतो.
तुमच्याकडं बघतो साऱ्यांच्याकडं. वे
काय आलंय काय आलंय
इकडे त्याची विल्हेवाट लावायची आहे.
कशी लाव?
कशी लाव?
हा
मी सांगतो तशी लावायची.
सांगा की.
ज्याप्रमाणे एखाद्या माणसाचं कुत्रं मरतं जीवाभावाचं, मी त्या कुत्र्याला तो काही उचलून नेत नाही किंवा गाडीत घालत नाही. कसा नाही तो
आता आम्हाला माहिती आहे.
त्याच्या पायाला रस्सी बांधतो आणि फरफटत खेळ खेचून नेत असतो.
हा
तसाच तसाच अंत्यविधी झाला पाहिजे कुत्र्यासारखा.
फटात स्मशानभूमीपर्यंत न्यायचा आणि अजिबात तसली हौस मौस करायची नाही. गुलालन आमकन ठमकन नाही, कुत्र्याच्या मौतीनं त्याला टाकायचं आहे स्मशानभूमीत.
ठीक आहे.
चाल,
मला
आयला जोडीदार
आयला जड लय गड्या.
काय करूया मग?
तूच सांग आता काय करू, जड लय उचलत नाही.
आयला ही दोघांना उचलून जडलंय. हे असं करूया का?
मग हा काय करू?
हे ते टोपतोय का जरा जरा?
हे जाय सगळा ते टोपसून मला हलकं होतं वे.
काय झालं मग? काय लगा हा माझ्या घेतो कोण्या बघ, तू सावध राहा, मागटनं मागटनं उचल, नाहीतर मी हाय पायात आतो.
चालेल, खांद्यावर घेतो का? खांद्यावर. हा हो हो मी नाही नाही मी घे मी आहे
हा तो घेतो मग. हा उचल उचल वर वर उचल. खाली चला. आला का आल्या का हे मडबे मस्तीला आलेला आहे. अरे नेमकं जागेवर सरतय खाली.
नेमकं जागा बस चुपी करते.
अरे जायला मग त्याला वर ढकल वर ढकल. लगा मेल्यावर तर गुन्हानं बस केला का?
कसं वाटलं तुला?
आयला मला चिचा का खाऊ वाटायला लागले रे.
हा तू आता तुझं देव तुला दिवस गेलं वाटतं लगेच.
हा अवलादीच्या आत मी तुला सांगितलं होती माझ्या खांद्यावर नको का.
अरे ते अवलाद कशाने मला झालं नसतं, माझा पित्ता पाडला असता त्याला.
मग चल जाऊया.
हा
हो झालं या दरबारमध्ये आपण सावध राहणं गरजेचं.
कुरसिंगला बोलो, कुरसिंगला हाक मार.
हा
हो कुरसिंग महाराज, हो कुरसिंग महाराज.
अरे इथं बोलून काय करतोय त्यांना? ते सगळी चुका तुकात आहे दिल्या का?
अरे टाकलं म्हणून सांगून जाऊया की त्याला काय.
त्याला सांगूया,
हा पेट टाकून आलो म्हणून.
त्याला टाकलं म्हणून तू आता ऐकल का?
महाराज काम व्यवस्थित केलं,
सगळं काम फत्ते केलं ना?
कड्यावनं ढकलून दिला, कड्यावनं ढकलून दिला पाया.
वा,
हा
आम्ही ह्याला म्हणतो तू कड्यावर टाकाय नको, डोसकं बिस्क फुटल. काय झालं?
डोसकं बिस्क फुटल
मेलेल्या माणसात दोष फुटलं त्याला कळतंय.
याच्या नालायक, तुझ्या डोसकं फुटल. मेला ना मग बाद झालं, बाकीचं काय बोलायचं नाही.
हा हा मेला. हा
तुमचं इनाम तुम्हाला मी. चला चालते व्हा.
जाऊ आम्ही, जाऊ का मग? जाऊ का आम्ही मग?
कुठं
कुठं काय इथं थांबू काय?
मी बोललोय तुझा.
हा हा बरोबर बोलवा, काय झालं का नाही तर बोलवा मला.
आता अपना खेल चालू, अपना खेल ऐसा चालू के बस सब कहते रहेंगे वाह क्रूर सिंग. आता वहिनी साहेबासनी वहिनी साहेब म्हणावं तर भाऊ मेलाय, राणी सरकार जर म्हणावं तर काय, अशीच हाक मारतो. अहो महालात आहेत का कोण? महालात कोण आहे?
काय म्हणताय हो?
राणी सरकार.
मला काय ते आता दुःख झालंय. नवरा मेल्यावर बाय ती गप बसत असेल का? रडते सारखी.
असं
हा, डोळ्यातनं पाणी थांब नाही, एवढं दुःख झालंय त्याचं.
ठीक आहे, तुम्ही पाठवून द्या, मध्ये मध्ये लडबड करू नका.
हा,
आणि तुम्ही इथनं पुढे थांबायचं नाही तर ते त्यांना बोलव बोलो बोलो.
बर बर ठीक आहे. आता कशाला थांबते, आम्हाला एवढं कळत नाही.